तुम्ही आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी बसलेला आहात, तुमचं सुद्धा प्राणांतिक उपोषण आहे. काय कारण आहे आणि का उपोषणाला बसलेला?
माझं नाव नानासो रामचंद्र सरगर. आम्ही आझाद मैदानावर उपोषणाला बसलो आहे. गौण खनिज नाजरा नाही, सांगोला तालुका, सोलापूर जिल्हा, नाझरे गावात बेलवण नद ते उदनवाडी हद्दीपर्यंत बेखनिज बेकायदेशीर उपसा मोठ्या प्रमाणात चालू होता. त्याच्यावर लक्ष्मण दत्तात्रय आलदर आणि तहसीलदार यांच्यावर कोणतीही कारवाई करत नसून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
त्यासाठी तुम्ही कोणाकोणाला भेटलात का? कुठल्या मंत्र्यांना भेटलात का?
साहेब, महसूल मंत्र्यांचे PNना भेटलो. त्यांनी लेखी आश्वासन देतो म्हणून सांगितले कारवाई करण्याचे.
मग लेखी आश्वासन मिळालंय का तुम्हाला?
मिळालेलं नाहीत.
अच्छा, मग या संदर्भात तुम्ही गृहमंत्र्यांशी भेटणार आहात का? पुढे मंत्रालयामध्ये कोणाशी भेटणं झालं?
आणि जोपर्यंत देत नाही तोपर्यंत थांबणार आहे, भेटणार आहे.
अच्छा, मग अजून आश्वासन कोणाचं आलंय का की आम्ही काहीतरी करू की काय?
आणखीन कोणाचंही आश्वासन आलेलं नाही.
अच्छा, तर तुमच्या ज्या ठिकाणचे जे मंत्री वगैरे आहेत सांगोल्याचे, तर त्यांच्याशी काही बोलणं झालंय का?
त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाही.
मग आधी त्यांच्याशी आपण बोलणं करून घ्यायला, त्यांना निवेदन वगैरे तुम्ही दिलंय का?
मंत्र्यांना निवेदन दिलेलं नाही. महसूल मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे.
अच्छा, ठीक आहे.
कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे, महसूल मंत्र्यांना दिलेलं आहे, आयुक्त साहेबांना दिलेलं आहे.
अच्छा, मग त्यांची काय प्रतिक्रिया झाली?
पुण्यामध्ये 2 दिवस उपोषण केलं होतं. तिथून काय कारवाई करतो म्हणून सांगितलं त्यांनी. तिथून काय काय त्यांनी पुढे कारवाई केलेलीच नाही. एक ब्रासचा पंचनामा त्यांनी करून, 1.5 ब्रासचा पंचनामा करून त्यांनी कारवाईचा आदेश दिलेला होता. त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही. त्याचा मोठा गौणखनीचा उपसा असल्यामुळे मला ती मान्य नाही म्हणून मी परत अर्ज करून उपोषण आझाद मैदानावर बसलेलो आहे.
मग जिल्हा अधिकाऱ्यांना भेटलात का या संदर्भात?
जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेलो नाही. नाटेकर डेप्युटी कलेक्टर साहेबांना मी कॉन्टॅक्टमध्ये फोन करून बोललेलो होतो.
मग ते काय म्हणाले फोनवर?
ती फोनवर बोललेत की कारवाई करतो, देतो असा आदेश.
म्हणजे फक्त तोंडी आश्वासन आहे, तुम्हाला काय मटेरियल काही दिलेलं नाहीये, ठोस काही केलेलं नाहीये.
तोंडी आश्वासन दिले, लेखी आश्वासन काही दिलेले ठोस काही केलेलं नाही, लेखी आश्वासन काही दिलेलं नाही.
अच्छा, तर तुमची मागणी काय आता?
त्यांना कारवाई करून अटक व्हावी.
आणि जर तुमची मागणी मान्य झाली नाही तर तुम्ही काय करणार आहात?
तोपर्यंत मी आझाद मैदानावरून उपोषण उठत नाही.
आणि याची जबाबदारी कोण घेणार?
शासन घेईल की.
ठीक.